नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. प्रचाराच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुण्यात एक मुलाखत पार पडली. या मुलाखतीत बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं. मी आतापर्यंत संयम पाळला, पण अजित पवारांचा संयम ढळलाय, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी अजित पवार यांनी भाजपावर केलेल्या टीकेवर बोलताना म्हटलं आहे. फडणवीस म्हणाले की देवा भाऊ काही बोलत नाही, देवा भाऊचं काम बोलतं. तुम्ही म्हणता तुमचं काम बोलतं, मग अजित पवार सारखी टीका का करतात, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर बोलताना फडणवीस म्हणाले की अजित पवार हे बोलतात, पण माझं काम बोलतं. मात्र मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या निवडणुकीत आमच्या हे लक्षात आलं होतं की पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड या ठिकाणी आम्ही युतीत लढू शकत नाही, कारण आमच्या पक्षांची मोठी ताकद आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की आपण वेगवेगळं लढायचं. मी असं सांगितलं होतं की आपण ज्या ठिकाणी वेगवेगळे लढत आहोत त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहोत असं समजून एकमेकांवर टीका करायची नाही. मी आतापर्यंत तो संयम पाळला, पण अजित पवारांचा संयम ढळला. कदाचित निवडणुकीतील परिस्थिती पाहून अजित पवारांचा संयम काहीसा कमी झालेला मला दिसतोय, त्यामुळे ते बोलत आहे. पण 15 तारखेनंतर अजित पवार बोलणार नाहीत असा विश्वास आहे, असं देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. एकंदरीतच देवेंद्र फडणवीस यांनी नाव न घेता अजित पवार यांच्यावरती घणाघाती टीका केली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.